केंद्रातील मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे देशामध्ये दिवसेंदिवस महागाई वाढत चालली आहे. पेट्रोल, डिझेल, घरगुती गॅसचे वाढलेले दर आणि जीवनावश्यक वस्तूवर वाढलेल्या GSTमुळे सर्वसामान्यांना जीवन जगणे कठीण झाले आहे. केंद्र सरकारची ही दडपशाही खपवून घेतली जाणार नाही, असे प्रतिपादन आमदार राजेश एकडे यांनी या जेल भरो आंदोलनाच्या वेळी केले. केंद्र सरकारने देशातील युवकांच्या भविष्याचा कोणताही विचार न करता घाईघाईत चालू केलेल्या भारतीय सैन्य दलातील अग्निपथ योजनेमुळे देशातील युवकांचे भवितव्य धोक्यात आले आहे. या सर्व विषयासंदर्भात विरोध करण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे राज्यव्यापी जेल भरो आंदोलन करण्यात येत आहे. हे आंदोलन प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या निर्देशनानुसार तर जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या आदेशावरून आणि आमदार राजेश एकडे यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोदी सरकारच्या विरोधात घोषणा आणि नारे दिले. जेल भरो आंदोलन करतेवेळी काँग्रेसच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना जागेवर अटक करण्यात येऊन पोलीस स्टेशनमध्ये नेऊन सुटका करण्यात आली. जेल भरो आंदोलनावेळी आमदार राजेश एकडे, भगवान धांडे, पद्मराव पाटील, ॲडव्होकेट मोहिते, श्याम रजा, निलेश पाऊलझगडे, सुनीता देशमुख, मुक्ता सुरडकर, जयश्री बोर्डे, पुरुषोत्तम झालटे, ऋषिकेश देशमुख यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे महागाई, वाढती महागाई, सामान्य माणूस या महागाईमुळे परेशान आहे. गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडलेले आहेत. पेट्रोल डिझेल रोज वाढत आहे. चुकीच्या धोरणांमुळे बेरोजगारी वाढत आहे. चुकीचे GST, जीवनावश्यक वस्तूवर चुकीचे GST लागल्यामुळे सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य माणूस परेशान आहे. त्या विरोधात अखिल भारतीय काँग्रेस कमिटीतर्फे हे आंदोलन सुरू आहे. आज जेल भरो आंदोलन आहे. असे नियमितपणे अजून प्रदेश काँग्रेस कमिटी आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटी ज्या पद्धतीने आम्हाला मार्गदर्शन करेल, सूचना देईल, हे आंदोलन आम्ही तीव्र करू.
तीव्र करू.
सर्वांना न्याय मिळेपर्यंत, जनतेला न्याय मिळेपर्यंत व केंद्र शासन यामध्ये भाववाढ जोपर्यंत रद्द करत नाही, GST अन्यायकारक GST लावलेला आहे तो कमी करत नाही, तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील. नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
सोनिया गांधी आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल जी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.